नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस. तर हा व्हिडिओ ॲक्च्युली चौदा सप्टेंबरचा आहे. हा चौदा सप्टेंबरचा आहे. तर एकदा मी बसमध्ये बसलो होतो. खिडकी खिडकीवरून मी ठाण्यामध्ये येत होतो, तर हा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर बघा कसं रस्त्याने बसमध्ये बसलो होतो तेव्हा रस्त्यामध्ये किती छान छान झाडे, दुकानं आजूबाजूला दिसतात बघा. तर त्याचा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर आपल्या मित्रांना व्हिडिओ दाखवला तर चांगलं म्हणजे चांगलं आपल्याला बघते व्हिडिओमध्ये असं आहे. बघा आता मी बसमध्येच बसलेलो आहे. बस बघा कसे फास्ट पळते. तेव्हा गाड्या बिड्या कशा दिसतात, झाडं वगैरे. थोडा पाऊस पण पडतो त्यावेळेस. एक गाडी आमची आमच्या आमच्या पुढे गेली, किती छान दिसतं बघा. दुसरी व्हॅन आली, पुढे गेली फास्टमध्ये. थोडंसं अर्धवट गेली की टेम्पो पण चालल्यात. थांबली ती गाडी, सिग्नल वगैरे आला म्हणून परत थोडी पुढे चालली. एक लाल रंगाची कार पुढे गेली. बघा किती छान छान दिसते बघा. काही ट्रॉफीला गाड्या पण थांबलेल्या आहेत ते बघा. बिल्डिंग पण अर्धवट अर्धे अर्धवट बिल्डिंगचं काम चाललेलं आहे. ते पण आहे, झाडं पण आहे बघा. खूप छान दिसतंय. ते पलावाचं काम आप हे केलं होतं मी. तो बोललो ठीक आहे, आता थोडं काहीतरी व्हिडिओ काढावं म्हणून तेवढं काढले. मग ट्रॉफिक गाड्या पुढे तेव्हा मी तो व्हिडिओ काढला होता. तर बघा आता एक टू व्हीलर पुढे गेली, जबरदस्त थांबली. आता सिग्नल सिग्नल गेला. आता बघा ट्रक पण उभा आहे. बघा कशा गाड्या दिसतात ते छान छान, जबरदस्त. किती छान दिसतं बघा. ते बघा मोठमोठे बिल्डिंग पण दिसतात. त्या साईडला पण नवीन बिल्डिंग बांधल्या त्या पण दिसतात. सगळं काही दिसतं. आता गाडीचं स्पीड वाढलेलं आहे, थोडा कमी झाला. ते बघ किती उंच उंच टॉवर आहे बघा. एक दोन तीन चार पाच टॉवर आहेत. आले आले टॉवर वगैरे. चलो चलो आगे चलो. टेम्पो गेला स्पीडमध्ये. ते बसमध्ये बसल्यामुळे ना बस सगळ्या स्टॉपला थांबत थांबत चालते ना, असं येते. थोडंसं सिग्नल आला वाटतं, असं येते.
बघा तेव्हा किती उंच उंच बिल्डिंग आहेत. मी ॲक्च्युली थोडे बांधकाम बांधकाम व्हिडिओ बनवणार होतो, पण बोललो ठीक आहे आपण असं आज बनवूया, आणि आज मी असा व्हिडिओ डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केली. खूप दिवसापासून चाललं होतं विचार की हा व्हिडिओ दाखवा म्हणून, म्हणून आज मला टाईम भेटला म्हणून आज तुम्हाला दाखवतो. बघा कसं गाड्या जो थांबले आहेत, उभे राहतात, स्पीडमध्ये चालतात. असं पावसाळ्याचे पण दिवस आहेत, तेव्हा पाऊस जरा कमी पडत होता, जरा जास्त पाऊस पडला नाही. रिक्षा पण गेली, टेम्पो पण आला, टेम्पो पण थांबले. बघा सिग्नल आहे, सिग्नल म्हणजे ते ट्रॉफिकमध्ये गाड्या थांबतात ना, त्या थांबल्यात त्या. तेव्हा उंच उंच बिल्डिंग आहे जबरदस्त, किती छान दिसतंय. बघा हे सगळ्या गाड्या ज्या आहेत ना थांबलेल्या आहेत, हे जास्त ट्रॉफिक असल्यामुळे थांबलेले होते. तेव्हा आता ते मोकळे झाले सगळे. आता मेन रोड आला. ते पुढे माझ्या पुढे बसले होते एकदम, तो पण बघत होता माझा व्हिडिओ, मी व्हिडिओ काढतो तो बघत. हा आता कुठं पोहोचलो माहिती आहे का? हा परत चालली स्पीडमध्ये. किती उंच उंच बिल्डिंग आहेत बघा. ते बघा किती छान छान बिल्डिंग आहे. बिल्डिंगमध्ये जास्त लोक राहत नाहीत ॲक्च्युली. शंभरपैकी फक्त पंचवीस टक्के काय पंच्याहत्तर टक्के सापडणार असं आहे ते. बघा कसं हळूहळू चालली गाडी. काही गाड्या आमच्या पाठीमागून पुढे चालल्यात. हा आता थांबल्या, परत गेली चालू. बाहेरून पोरं पण बघतात. ते हे बघा, हे किती छान दिसतंय बघा. हां, वतीने आवडलेले D D व्हिडिओ सबस्क्राईब करून शेअर करा.
हा बघ किती हाय हायटेक टॉवर आहे, उंच टॉवर आहे. खिडकाळीवरून माझ्या घरी जाण्यासाठी मला कमीत कमी पाऊण तास तरी लागतो. पण ट्रॉफिक असली ना मग एक दीड तास जातो मला. खूप गर्दी होते कधी कधी. आज जरा गर गर्दी जरा कमी आहे जरा, म्हणजे त्यावेळेस गर्दी कमी होती असं आहे, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी होती, ट्रॉफिक थोडी, पण थोडी ट्रॉफिक. पण काय नाही, पोचलो घरी बरोबर. हे बघा किती छान दिसतंय हे बघा. आता मुंब्र्यापर्यंत पोचलो, मुंब्रा. हे बघा गाड्या बिड्या जबरदस्त, झाडे पण छान छान दिसतात. पावसामुळे झाडं खूप खुश होतात आणि त्यांना पाणी मिळतं ना, त्याच्यामुळे. बघा लाल बॅनर पुढे होती. बघा हे किती उंच उंच टॉवर आहे. बघा झाडे किती छोटे छोटे हळूहळू मोठे मोठे व्हायला लागले. पावसाचं पाणी त्यांना भेटले तेव्हा. बघा एक बिल्डिंग दिसते मोठं, बघा किती छान दिसतंय, एक नंबर. गाडीमधून काय बसमध्ये बसून व्हिडिओ काढायला खूप चांगलं वाटतं. म्हणजे मित्रांना खूप आवडतं की आपण मित्रांबरोबर बसलो तर आपण बोलतो, ते बघ ती बिल्डिंग किती उंच आहे, ते बघ तिकडे झाड किती मोठे आहे, ते बघ तिथे किती ट्रॉफिक आहे, ते बघ गाडी किती थांबली, आपण बोलतो ना असं आपल्या मित्रांना मी हे दाखवतो. हे बघा, हा अजून बघा बिल्डिंग किती वाढलेत, आहेत पुढे. हे बघा, चलो चलो आगे चलो. थांबली गाडी, बस ट्रॉफिक आहे म्हणून, ट्रॉफिक हा ट्रॉफिक म्हणून थांबले बरोबर. चले चालू. आता बघा, आता थोडी संध्याकाळ होत आलेली आहे, त्याच्यामुळं लोक आता बाहेर आलेत मार्केटमध्ये. हे पण दिसतं बघा, जनता बाहेर आली आहे मार्केटमध्ये. कुणी काय तर कुणी काय तर कुणी काय, कुणाचं काय तर टेन्शन, कपडे घ्यायला येते कुणी, कामावरून घरी जाते कुणी, किराणा स्टोअरमध्ये जाते कुणी, ब्युटी ब्युटी पार्लर कुणी काय तर कुणी असं.
यहाँ के मासूम बच्चे भी मदद कर रहे हैं.
तेव्हा बसमध्ये तुम्ही पण आहे बघा, तोंडाला मास्क लावलाय माझ्या. <laughs> हा बघा किती छान आहे, जबरदस्त. आता ट्रॉफिक आहे म्हणून थांबले बरं का. समोरची बिल्डिंग बघा किती व्यवस्थित दिसते, मस्त. बॅनर पण लावलेत. चलो चलो आगे चलो. आता थोडी अंधार झाला, आता थोडासा म्हणजे सात वाजले झाले. ते बघा थोडा आता लाईटीचा प्रकाश दिसायला लागला आता. आता बघा किती छान दिसतंय. मोठी बिल्डिंग आहे. आता संध्याकाळ झाली ना, त्याच्यामुळे जरा हे अंधार दिसतो जरा.